सेनगाव तालुक्यातील सेनगाव रिसोड मार्गावरील कवठापाटी जवळ झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार झाल्याची घटना घडली असून अपघातानंतर चालक मात्र वाहन सोडून फरार झाला आहे. कोळसा येथील शेख आरेफ शेख युनुस वय वर्ष अडतीस व उत्तम भगत वय वर्ष साठ हे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दुचाकी वाहनाने कोळसा येथून कवठापाटीकडे आले होते. तर ते आपले काम आटोपून परत गावाकडे जाण्यासाठी निघाले असता कवठापाटीजवळ रिसोड करून येणाऱ्या खासगी बसने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये उत्तम भगत यांचा जागीच मृत्यू झाला तर शेख आरेफ हे गंभीर जखमी झाले होते. तर त्यांना पोलीस व गावकऱ्यांनी तातडीने उपचारासाठी सेनगाव ग्रामीण रुग्णालय दाखल केले होते. मात्र त्यानंतर पुढील उपचारासाठी हिंगोली येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असता मात्र शेख आरेफ यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे कोळसा गावावर एकच शोककळा पसरली असून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.